तर मग चाललाय आता शिकरण बनवायचा विचार. तर म्हणलं आधी आता चपात्या लाटून घ्यावं होतं अंधार पडायच्या आत. आणि मग मेंढरातलं काम उरकस्तोवर चपात्या होत्या आणि मग बनवायचं शिकरण. अजून कालवण बी नाही केलं काय, थोडंसं कालवण पण त्याला करायला लागन. चालली आता ही तयारी माझी. कसं मागच्या गावानं यायचं म्हणलं की सगळंच बघायला लागतं. बिराड पाडायचं, पाणी आणायचं, सरपण आणायचं, चुलीला दगडी आणायची. पुन्हा पाणी जवळ गावत नाही. पण आजच्याला पाणी पण गावलं व्हायचं लय लांब नव्हतं. बिचाऱ्याने दिला बोरिंग चालू करून दिली, घरी गेलतो एका. चपात्या म्हणजे अंधार पडल्यावर तर तरी बी बनवायच लागत्यात, पण माहीत थोडासा उजेड येतं म्हणलं आधी चपात्याच लाटून घ्यावं आता. वारं बी लय सुटलंय आता. ते वारं सुटल्यावर जाळ बरोबर लागत नाही चुलीला, जाळ जातो बाहेर निघून.
जरा मेंढराला चराय गावतंय, ते मेंढर आपली लवकरच आणून बिराडावर उभी राहिलतंय. तर बाणायचा मस्त बाकी चालला स्वयंपाक. आज शिकरण बनवायचा, बेते बाणायचा. आता इथून पुढं थोडा थोडा अंधार पडत जाईल. सागर काय चाललंय? आ ट्रॅक्टर खेळतोय ना? हा, तू शाळेत जायचं का नाही? हा नाही जाणार होय. <laughs> तू मिंड्या का राहणार का?
ते राहायचं आहे मीडिया.
तर सागर पण मस्त बाकी ट्रॅक्टर खेळतोय. प्रत्येक पोराने हे म्हणलं हे ट्रॅक्टर घेतलं होतं, तर हे ट्रॅक्टर पण चांगला दान काढीत. तर आता शेतकऱ्यांसाठी दूध काढतोय मेंढराचं. मिठीचा सड म्हणजे लई बारीक असतात, ही सड मोठा असतात.
तर एकदम या मिठ्या दूध म्हणजे म्हशी दुधासारखं घट असतं. म्हशी आपण दुधापासून हे दूध घट असताना गुणकार पण आहे, खायला चांगलं पण असतं.
आता आहे ना मिरच्या वाटून घेते या. आपला जरा पिठलं बनवणार आहे. त्याला खरं तर तोंडी लावायला काहीतरी पाहिजेच. तर ही केळी म्हणजे असं रस्त्याच्या कडेला आपली बिराडं वाटणी वाढता वाढता एक हा फळांचा आपला हातगाडीवाला होता. तर मग आत्याने घेतली केळी. तर मग खाऊन चांगली 1.5 डझन घेतल्यामुळं आत्याला म्हणलं राहिलेली केळी अशीच राहू दे, आपण shikran बनवू. तर चांगली लय पिकली बी नाही तर आणि लय कच्ची पण नाही तर अशी मधमच केळी येतं ते. कोणी केळी म्हणतं, बनाना बनाना का काहीतरी म्हणतं ना त्याला, बनाना बी म्हणतात. पोरं काय करायची म्हणजे आता आम्हाला माहीत नसल्यावर त्या इंग्लिशमध्ये पोरं म्हणायचे आई बनाना म्हणजे काय. दादू मला एक दिवस म्हणायचं आई बनाना म्हणजे काय ग, तर मी म्हणायचे मला नाही बाबा माहिती. आणि त्या छपरच्यान होता त्याला बी म्हणायचे येपर म्हणजे काय. आणि मग त्यांनी सांगितल्यापासून माहिती झालं या खरं तर.
तर अगदी बाणायचं मस्त बाकी चाललंय. आता मिरची वाटून घ्यायचं.
हा मिरची, लसूण, कोथमीर आता तव्यातच बनवणार आहे मी. चपात्या केल्या आणि तेच तवा आहे. आता कांदा टाकून घेते. वाटत ते टणी उशीर जर बिराडाला झाला ना तर लय मग पटकेने स्वयंपाक कवा उरकन असा विचार पडतो. कालवण काय करावं पटकेने. तेल काय टाकलंच नव्हतं, आधी कांदा जरा भाजून घेतला, त्यातच जरा जिरी टाकणार आहे. आता मी आहे ना कांदा चांगला त्याला तळून घेतला लाल. आता त्यातच मिरची टाकणार आहे तळायला.
त्यात आता हळद टाकणार आहे. खरं तर माझ्या घशाला 2 महिने होऊन गेलं, पण घसा काय अजून नीट सुधारला नाही. मग का असं झालंय घशाला काय कळानाच मला. पण मलाच माझं बोलताना मीच म्हणजे मला ते बोलणं माझं मला ते बरोबर वाटाना घसा बसल्यामुळं. आता ना सगळं तळून घेतलंय ते मी पीठ पण त्याच्यात चांगलं भाजून घेणार आहे. तर आपलं पिठलं म्हणजे हे आता वेगळ्या पद्धतीत बनवते मी. का तर असं जर बनवलं ना भाजून नंतर त्यात पाणी टाकलं ना तर चवीला लयच भारी लागतं. आणि आपल्याला पाहिजे तेवढं त्याला पाणी ओतून घ्यायचं. आता शिजायला पाणी पाहिजेच त्याला. तर मी पाणी ओतल्याच्या नंतर अख्ख्या डिगळ्या फोडून घेतल्या आणि मग जास्त जाळ वाढवला, नाही तर आधी बारीक जाळावर डिगळ्या पडल्या त्या. का तर मग लगेच पाणी आटायला हे गट व्हायला सुरुवात होती आणि मग त्या डिकळ्या फुटत नाहीत. अगदी रटा रटा शिजतोय आपला. पिठलं म्हणायचं, jhunka म्हणायचा, काय बी म्हणायचं तोंडात येईन ते. ह्याला बरीच नावं आहेत. आता पिठलं तयार झालंय, मी आता खाली उतरून घेणार आहे. कसं आहे आता हे रात्रीचंच म्हणजे चाललंय काम, काय करायचं टाइम गावन असं आपलं करायचं आणि खायचं. आता जरा झाकण ठेवून घेते. तर सगळं उरकून घेतलं, आता दूध तापून घेणार आहे.
मेंढ्याचं दूध जास्त आहे आणि शेळी एकच आहे, त्याच्यामुळं दूध हे लय गट आहे. थोडंसं यातलं आमदाराला बी ठेवायला लागतं, का तर त्याला दुधून भाकर नियमाने चुरून घालायला लागते. खातो भाकर बी, पण दुधून भाकर खाल्याशिवाय त्याचं पोटच भरत नाही. आणि मेंढ्याचं दूध असल्यामुळं पाणी घालायचं महत्वाचं, नाही तर ते गट दूध राहिलं आणि तसं जर तापवलं तर दूध फुटणार, त्याच्यामुळं पाणी टाकायचं. आता केळी सोलून घेते या, तर या साली केळीच्या आहेत ना, या शेरडाला मेंढराला चारायच्या अशा जपून ठेवून, आणि नीट चांगल्या जाग्यावर निर्मळ जाग्यावर टाकल्या तरच खात्यात मेंढरं शेरडं. त्याच्यामुळं आता या सकाळच चारणार, यंदाच्या नाही खायची. तर अशा आता मी उलातण्याने एकदम पातळ चकल्या करून घेणार आहे. सागर, ए सागर,
इळा तर लयच वाचा गावलाय.
अव काय लय लांब नाही इळा आणलाय तो.
कंच्या जिल्ह्यातला आहे?
तिकडं सांगली कोल्हापूर, सांगली कोल्हापूर.
पण कंच्या तालुक्यातला आहे? सांगली तालुक्यातला आणला काय?
अहो जरा तुम्हाला एक बनाना खायला.
<laughs> केळी
सागर बनाना म्हणायचं सागरला, खायला बनाना का काय सागरला?
सागरला सागरला दिला नाही का?
शिकरण बनवायचं.
जाय थांबाई
तर आता चकल्या पाडायला चाललंय बाणाच्या.
इधर माझ्या बाबा
तर झालंय मेंढरातलं पण काम झालं ना, उरकलं ना मेंढरातलं काम?
बाळा सरकी सरकी.
होय, मेंढरातलं काम उरकलं ना?
हा हा ओराक दर हे दर.
कसं काय जरा पाणी बरं आहे ना इकडं?
यंदा लय चारा आहे, लवकर आगोड साधली यंदा.
हा
यंदा लवकरच आगोड साधली.
अवघड मावारले का सार?
आज आगोड साधली म्हणते.
आता सगळे केळी चकल्या पाडून घेतल्या केळींच्या, आणि दूध बी मस्त असं उतू आलं. काय रे बाळा, आता दूध ह्याच्यात गार करून घेणार आहे. चांगलं लिटरभर दूध आहे आणि जास्त आहे म्हणजे, पण आता एक लिटरभरचा अंदाज घेणार आहे मी. आता एक पाच सहा मी याल दोड सोलून घेतलं, त्याचे करपाले आपल्या चहा पावडरमध्ये टाकायचे. ह्याला बरंच साहित्य घालतात आपल्या शिकरणामध्ये, पण आपलं हाय साध्यात आपलं सोपं. आता असं दुधात टाकून घेणार आहे.
दूध चांगलं गार करून घेते आता. आता साखर दुधात टाकून घेते. आपली चहाची वाटी आहे, त्या वाटीने आपल्या अंदाजाने साखर टाकायची. आता आपली केळी
ओके, तशी ते
मी कापून घेतलेली ती टाकणार आहे. दूध पूर्ण गार केलं या.
बस.
चांगलं आता त्याला मिक्स करून घेते या. अगदी त्याच्यात केळी टाकल्यानंतर वास तर लयच भारी सुटला या.
शेकायचं.
गार लागतं.
शिटर घालायचं.
आपलं शिकरण आता तयारच झालं या. आता बसायचं जेवायला.
सागर बस आईच्या कडेला बस. ते खाय की.
काय खायचं मग तुला? बाबा नको म्हणतो.
मुलांचं.
काय खायचे? जरा चपाती तुम्हाला. आता तुम्हाला देऊ का चपाती?
हाय मला दोन.
कसं काय झालं किसन आज शिकरण?
हा शिकरण एक नंबर झाले.
शिकरण कसं काय झाले? होय.
एक नंबर म्हणजे लई नंबर झाले, पेड्यासारखं लागते.
<laughs> होय सागर, तू काय खातोय? हा,
सागरला नाही म्हणा येत अजून. काय रे बाळा, म्हण रे बाबा.
शिकरण आहे म्हणून.
हे सागा,
पिठल्यामुळे मस्त बाकी झालं का मग?
पिठलं कसं काय झालं हो?
पिठलं एक नंबर.
एक नंबर
पिठलं महत्वाचं वेगळं म्हणजे त्याला चांगलं परत घेतलं आधी.
आम्ही चुरणार.
आयला
नको मला आहे.
हा खा, कसं खायचं ते खा.
आम्ही चुरणार.
चुरणार आहे ना तू?
चोरून खाणार ना.
खा बाबा.
बरं झालं ना शिकरण?
हा, चांगलं झालंय, चांगलं झालंय मग.
आ आता अर्चना काय शिकरण खातच नाही. अर्चना चाललंय पिठलं ना चपाती खायचं, कारण अर्चना दूध चहाच पित नाही आणि दूध पण खात नाही, त्यामुळं मग अर्चना अगदी मस्त बाकी पिठलं ना चपाती संग जेवती.
पिठलं तर लय आवडलंय मला.
आ
पिठलं चपाती बरोबर लयच भारी लागते.
हा स्वाद बरं वाटतंय रे, दोन दोन खायला. आजच्याचा एक घास, मच्छाचा एक घास.
हा, एक आच्याला एक मच्याला.
हो सागर, आजचा मच्छाचा घास बरं लागतोय. बरं ते बरं.
चपाती घ्यायची
हा
अर्धी.
पारायला बसायचे, पारायला बसायला मग कमी जेवायला लागते.
पारायला पण रात्रीचं बसायला लागतंय, त्यामुळं किसन म्हणतोय <laughs>
पारायला बसा म्हणल्यावर कमी जेवायला लागते ना. अयो.
कमी जेवायला लागते.
काय तर कोण कमी दिलं तर जरा.
नाही बाबा, कमी जेवायला लागतं.
तर गारठ्या गुरठ्याचं पाणी प्यायला आणि जेवण खातोय.
हो, कोण कमी देत नाही. त्यात घ्या की हो मोठ्या भांड्यात.
मी आता दोनच चपात्या खाल्ल्या अवघ्या.
अरे मोठ्या भांड्यात घ्या. देऊ का?
सकाळी जेवलं त्याच्यावर आता जेवायचं म्हणलं दोन
तर बायांचं पण अगदी
देऊ का अजून?
तीन चपात्या तरी खायला पाहिजे होत्या.
अजून देऊ का?
चाललंय मस्त बाकी जेवण.
भात देऊ का?
म्हणजे.
निघला बी पाहिजे.